मित्रांनो, टीव्ही मालिका बंद होण्याचं सत्र सुरू आहे. मागील काही दिवसांमध्ये अनेक चॅनलवरील मालिका बंद होत आहेत आणि आता सोनी मराठीवरील खुमासदार नात्यांचा गोडवा मसाला या मालिकेने सुद्धा अखेर प्रेक्षकांचा निरोप घेतलाय. कालच या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला. अवघ्या 3 महिन्यातच या मालिकेने गाशा गुंडाळला आहे. कमी TRPमुळे चॅनलने ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला. ही मालिका 3 ऑक्टोबर 2023 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. तेंडुलकर कुटुंबातील महिलांची गोष्ट या मालिकेत दाखवण्यात आली, ज्या जगातील सर्वच पुरुषांना वाईट मानतात. महिला प्रधान घरात अचानक एक पुरुष येतो आणि त्यात त्यांचं आयुष्य बदलतं. या मालिकेत नयना आपटे, सीमा देशमुख, शर्वाणी पिल्ले, विनय येडेकर, महिमा म्हात्रे, रेवती लिमये, अनुजा साळुंके, अमित येडकर, अजिंक्य जोशी हे सर्व कलाकार होते. या मालिकेचा शेवटचा भाग काल दाखवण्यात आला. सोनी मराठी चॅनलने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत मालिकेला प्रेम दिल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार मानले आहेत. काही प्रेक्षकांनी या पोस्टवर मालिका छान होती पण लवकर बंद केल्याची कमेंट केली आहे. पण आता ही मालिका बंद झाल्यामुळे महाराष्ट्राची हास्य जत्रा सोमवार ते गुरुवार सुद्धा दाखवली जाणार असा अंदाज व्यक्त केला जातोय. तुम्हाला सुद्धा खुमासदार नात्यांचा गोड मसाला ही मालिका आवडायची का? नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.